नखरे पाहिले काय चालले. तू इकडे येऊच नको बच्चू. चल चल, जा तिकडं जा. आणि इकडं चालू आहे आशूचे भांडे गोळा करायचं काम. चार पाट्या भांडे आशू आज, चार पाट्या भांडे. कसं वाटतंय तुला? ना आता माझ्या माईकच्या पाठीमागं लागली आणि तिला पाहिजे माईक आणि माझं बोट धरून मला म्हणती चल. आशू, हिला चांगली सवय लागली, बोट धरून चाल म्हणती बरं का. इकडे ये ना बाबू, इकडे चाल आणि चाल इकडं आणि चाल. अयो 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 अयो. Hello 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 hello. Clip निघली. काय निघलं ले? काय निघलं? क्लिप निघली. हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे वाजलेले 7:30 आणि पप्पाचा डब्बा करून जायचं घेऊन. आणि आज वीरा अजून काय झोपलेले नाही, त्याच्यामुळं काय अजून आमचा डब्याला सुरुवात नाही झाली. म्हणजे स्वयंपाकच करायचा नुसता डब्बाच नाही. आणि आमची वीरा आहे ना लय वैताग देऊ राहिली आशूला. तिला आहे ना आजीची आठवण येऊ राहिली, त्याच्यामुळे आहे ना ती जास्त चिडक्यावानी करू राहिली. तर आता भाजी काय बनवायची आधी बघावं लागेल. काय बनवायची रे? बरं, वीरा झोपती ती म्हणते थोडा वेळ थांबा. आणि इकडं तोपर्यंत मी ना फ्रीजमध्ये बघतो जरा काय आहे का नाही. आहे भरपूर, पण आहे ना काय करावं, फ्रीजमध्ये बरंच काही आहे. हरभऱ्याची भाजी आहे, इकडं कोथिंबीर, दही, शेवग्याच्या शेंगा, गाजरं, बरंच आहे, वांगे, कोथिंबीर आहे. कोथिंबीरीच्या वड्या कराव्या की काय काय नाही, कोथिंबीरीच्या वड्या. तर बघू आता काहीतरी करू, नाही तर डायरेक्ट मग मसाले भात. तर आपलं ठरलं आहे आता मसाला भात करायचा. आणि तोपर्यंत इथली आता साफसफाई करतो, मग कटिंग करतो. हे आमचा खिचडी भात म्हणजे कसं की त्याच्यामध्ये बटाटे, त्याच्यानंतर थोडेसे फ्लावर वगैरे असेल तर फ्लावर टाकायची, नाहीतर मग बटाटे वगैरे, कांदा, कोथिंबीर आणि अजून लसूण, हिरवी मिरची, म्हणजे जी आवडते ती हिरवी मिरची, नाही तर लाल मिरची, आपण आपल्या आवडीनुसार काही पण टाकू शकतो. आम्ही लाल मिरची टाकतो, आशूला आवडत नाही त्याच्यामुळं. आणि आता हे सगळं मम्मी गेल्यामुळं आता हे सगळं चालू आहे तयारी कामाची. मम्मी गेली सपनाची इकडं, तुम्हाला त्या दिवशी व्हिडिओमध्ये कळालंच असं याच्या अगोदर. आणि आता आम्ही 2 दिवस झाले तसं, दोन आज किती दिवस झाले आज?
मम्मी जाऊन 2-3 दिवस, तिसरा दिवस आहे आज आशू, तिसरा दिवस आहे आज मम्मीला तिकडे जाऊ. 3 दिवस झाले मम्मीला जाऊन. आणि आता थोडंसं साफसफाई करतो जरा इथं मी. कसं आहे, स्वयंपाक करायच्या अगोदर जरा थोडंसं क्लीन केलं का टेन्शन राहत नाही. तर तुम्ही म्हणशाल काय स्वयंपाक करताय त्याच्यावरतीच. आज सकाळी घासून काढलेला आहे, पण आता फक्त क्लीन करतोय मी डाग वगैरे, कारण सकाळी आशूना क्लीन केलं तर घासून काढलेला होता गॅस. आता मी फक्त जरा ओलं करून पाणी टाकून पुसून काढतोय. सकाळी पुन्हा आशू त्याला घासून काढणार. डेली क्लीन केल्याशिवाय तो व्यवस्थित पण राहत नाही. आणि हे प्रत्येकाच्या घरी असतं, स्वयंपाकाचा कंटाळा आला बनवायचा की मग आपली इथं संध्याकाळचा असतो मसाले भात, त्याच्यानंतर आणखी काय आयटम असतो, शॉर्टकट काहीतरी असतं प्रत्येकाच्या घरी. तसं आमचं पण चालू आहे आज. स्वयंपाकाचा कंटाळा आलाय, आशूला आलाय, मला आलाय, कारण आशू वीराला बघून एवढं काम शक्य नाही, आशूचं पण आणि माझं पण, कारण तिला एक माणूस फिक्सच लागतं तिच्याजवळ, तेव्हा ती काम करू देते, नाही तर काहीच नाही करून देत. डेंजर झाली ती खूप. चला आपलं पहिलं आहे ना गॅस क्लीन झाला आहे. आता मी ना कांदा आणि आशू चाकू आणला का आतमध्ये भांड्याच्या पाठीमध्ये? तर आशूनं किती भांडे घासले तुम्हाला दाखवतो मी डायरेक्ट पहिलं. चला आशूचे भांडे बघितले ना तुम्ही किती, देखिए 2 पाट्या भांडे, आता चाकू सापडणार नाही. आहे आहे. आणि बाहेर त्याच्यामुळे आहे ना आशू खूप थकली आहे, त्याच्यामुळे आशू म्हणे आता आहे ना खिचडी भातच करा, म्हणजे नाही तर मग आम्हा दोघांना तिला पोळ्या करावं लागल्या असत्या आणि मला भाजी काहीतरी करावं लागली असती, पण आशू म्हणे आता आहे ना खिचडी भातच बरं आहे. तर चला पहिला आपण एक प्याज काट के लेंगे. आशू थोडाच करू हा, मला भूक नाही. तुझं काय? हा भूक आहे ना? ओके. एक बटाटा मोठावाला. तर पहिले ना मी बटाटे कापून घेतो, आशूला पण भूक आहे आणि पप्पांना डबा द्यायचा आहे. मला काही एवढी भूक नाही पण तरी मी जेवणारच नाही का. आता विराला तू झोपी लावते का अगोदर, काय करते? हां का, विरा गेली झोपी आता.
तर फायनली विरा झोपली आहे. आता अशी तिला वर घेऊन जाणार आहे. हळूच हळूच वरती घेऊन जा आता आणि झोपी लाव. दोघं जण असले हा प्रॉब्लेम आहे. चला, तोपर्यंत आपली आता तयारी करतो. या ठिकाणी पहिले आपण काट केली आहे, बटाटा कापलाय. आता आपण फक्त प्याज तर नाही, आता बटाटे, गाजर, टोमॅटो, कांदा कट करून घेतलाय आपण. आता मस्त अशी ना लाल मिरची आणि लसूण स्पेशल आशूसाठी लाल मिरची आहे आता ही.
मला हिरव्या मिरचीची.
सर्दी, हिरव्या मिरचीची सर्दी, त्याच्यामुळे ना आशूला आता लाल मिरची
सर्दी होती मला हिरव्या मिरची खाल्ली. लोकांना असं पण नाही राहत का?
राहतं ना.
पण मला होतं आहे ना, हिरव्या मिरचीच खाल्लं की लगेच.
मला पण होतं.
हा.
हे लसूण गावरान, गावरान लसूण कुकरान. आणि हा गावरान लसूण आहे ना, शक्यतो गावाकडेच भेटतो बरं का. सिटीमध्ये ना सगळे ते मोठमोठ्या कांड्या भेटतात, हायब्रिड. हा गावरान लसूण आहे. अभी कुकर लाने का ना उसको पकाने का, फिर हो गया व्हेज पुलाव. विरा आता झोपलेली आहे, तोपर्यंत आशूला टाईम आहे. कुकर दे फक्त मला. आणि ना अजून एक काम कर, माझं तांदूळ दे क्लीन करून. हां, मग दोन घेऊन दे ना. तो बासमती राईस आहे ना, त्याच्यामुळे. अशीच आवडता आयटम शेला बासमती.
बासमती आहे का हा?
भारी ना पण.
पप्पाला एक कमेंट टाकते ना, कमेंट नाही. पप्पांना फोन आला होता का, तुम्ही बिर्याणीला कोणते तांदूळ वापरता म्हणजे आपण सांगा आम्हाला.
हां हां, शेला बासमती वापरतो आपण.
बिर्याणीला का मसाले भातला वापरता म्हणजे पप्पा सांगत होते.
आपण मसाले भाताला गॅस कमी कर थोडासा. मसाले भाताला तोच वापरतो आणि बिर्याणीला पण तोच वापरतो.
लई इतका भारी लागतो हा तांदूळ, असा राहतो मस्त मऊ. मला ते म्हणजे खूप आवडतो हा, दुसरा कोणताच तांदूळ मला आवडत.
लांब लांब आहे आणि थोड्या वेळ भिजत जर ठेवला ना व्हायच्या अगोदर 10 मिनटं, आणखी एवढा लांब लय लांब होतो भात मग.
काय माहित हायब्रिड विरालाच हाच आवडतो, दुसरा नाही आवडत कोणाला. त्याचा भात नाही खात याचा त्याला तेच खातो.
तर पहिले ना आपण मस्त असं आहे ना कांदा फ्राय करून घेऊ. कांदा फ्राय झाल्यानंतर मग पुढला प्रोसेस. पहिली कांदा.
एक चमचा आणावा लागत होता, आणला का? चमचा चमचा किधर गया है? भातवाडी. भातवाडी आहे भाऊ. तर मस्त असं आहे ना, कांदा परतून घ्यायचा तेलामध्ये, चांगला फ्राय होस तर परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मग आपल्याला वाटलेली मिरची पावडर, मसाले नंतर टाकायचे, पण अगोदर आहे ना याला चांगला परतून घ्यायचा कांदा. तर आपण आहे ना आता ही मिरची दळून घेऊ माहिती आहे.
असंच टाकणार आहे का?
मस्त अशी लाल मिरची, त्याच्यामध्ये लसूण एकदम झणझणीत लागणार आता खायला, स्पायसी. विराला चेड्या तिला खेळावं लागतंय आता, है ना?
थकली ती जास्त.
थकती ती, म्हणजे
थकली म्हणजे जिद्द पाहिजे
जे हट्टी झालेली लय आता.
काही करत कुठं काही दिसलं
पण बरं आहे, लहान मुलं असे ॲक्टिव्हच पाहिजे
ऍक्टिव्ह पाहिजे.
आणि ॲक्टिव्हच आहे ती. तिच्या वयानुसार तिची ग्रोथ बरं उलट ॲडव्हान्स चालू आहे. हां, अगोदर मग
असंच पाहिजे, ऍक्टिव्ह पाहिजे मुलं. आपल्याला होतो त्रास त्यांना.
काय त्रास नाही, किरकोळ आहे. फक्त त्रास कसला आहे माहिती आहे का, ती म्हणजे आपल्याला काही कामाला उमजून देत नाही, तिलाच घेऊन तिचं का हे करावं लागतं असं, बाकी नाही काही.
मग ठेवावंच लागतं लहान पोरांना. एक माणूस एक्स्ट्रा स्पेशल
दुसरा दुसरा कसलाही त्रास नाही तिचा.
लागतच लहान पोरांना एक
एक तांब्या घे भरून मस्त पाण्याचा मोठा. विशेष काय मग
बापून पण नाही का?
ते करायलाच पाहिजे तू, उलट ते स्वयंपाकच तुझ्याकडं होता. पण म्हटलं जाऊ दे, तुझं तोंड बघून, ते दोन पाट्या भांडे बघून म्हटलं जाऊ दे.
का बरं माझ्याकडेच होतं स्वयंपाक?
काय मग तुलाच करायला लावणार होतो मी.
का बर?
मी मग तुलाच करायला लावणार होतो. का बरं म्हणजे काय?
का बर मलाच का बर?
का बरं म्हणजे तू काय मग काय काय करणार होती? स्वयंपाक नव्हती करणार तर काय करणार काय होते ते सांग.
करायचा काय प्रश्न येतो?
मग तू स्वयंपाक नव्हती करणार, मग करणार काय होती?
माझी मर्जी ना, मी काही पण करेन, काही पण केलं.
मग काय पण काही काय?
काही केलं असलं आता मी ना म्हणजे करूच लागू राहिले तुम्हाला मदत. तुम्ही काय म्हणता, तुलाच करायला लावणार होतो.
हा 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 तुला का बरं म्हणजे
हं? का मलाच का बरं? तुम्ही पण करू शकता ना.
का बरं मी का बरंच करू शकतो? आता या प्रश्नाचं उत्तर दे, मी का बरं करू शकतो?
मी सांगतो
तू का
तुम्ही मला म्हणता तुला मी सांग, तुलाच करायला लावणार तुम्ही मलाच का कलर करायला लावून दिलं?
कारण मला करायचं नव्हतं आज स्वयंपाक. खरंच ना, आज मा मूड नव्हता स्वयंपाक करायचा.
हा का?
तर आपण आहे ना आता हे टाकून घेऊ. आमच्यावर लेक्चर झालं बोलून आता. मस्त असा. हा हा, आपण त्यात खडा मसाला टाकलाय आणि बटाटा, कांदा, गाजर, टोमॅटो.
हम्म.
तरी वाटाणा नाही नाही आज.
हम्म.
वाटाणा जर असता ना की मज्जा आली असती.
वाटाणा लय भारी.
असं लय आवडत वाटाणा,
खरंच वाटाणाचा मसाला रात्रभर खाऊ.
त्याच्यामुळे दुख राहिले का?
मग.
मीठ टाकायचं, मिठाचं घे, मिठाचं. फायनली आता सगळं झालंय. नमक डालेंगे.
मला इतकंच भारी खाऊ वाटत होतं आता.
काय खाऊशी वाटत होत तुला नेमकं?
चविष्ट असं मस्त.
भातले चविष्ट होणार आहे अशी. तर आपण आहे ना आता राईस टाकून घेऊ त्याच्यामध्ये आणि लगेच पाणी टाकून घेऊ. पाणी ॲड करायचं. तर आता ना 3 शिट्ट्या घ्यायच्या आणि गॅस बंद करायचा. आम्ही ना पप्पाचा डबा भरून नेलाय आणि आता आम्ही जेवण करणार आहे. हा काय दिसतोय अशी तो.